लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत madha loksabha मतदारसंघ राज्यात सर्वाधिक चर्चेत आहे. madha loksabha मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अगदी पहिल्या निवडणुकीपासून पडत आलेला आहे. त्यामुळे madha लोकसभेची निवडणूक कायमच चर्चेत राहिलेली. यंदा ती भाजपमधील उमेदवारीची स्पर्धा आणि त्यातून mohite patil यांनी केलेलं बंड यामुळे माढ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. शेवटी mohite patil यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून माढ्यातून लोकसभेसाठी शड्डू ठोकला. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत madha loksabha मतदारसंघात काहीतरी तिढा निर्माण होतच असतो. काय आहे नेमका इतिहास, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Pandharpur LokSabha मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर 2008 मध्ये madha loksabha मतदारसंघ हा अस्तित्वात आला. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, madha, करमाळा, सांगोला तर सातारा जिल्ह्यातील माण खटाव, फलटण या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. madha लोकसभेची पहिली निवडणूक 2009 मध्ये झाली आणि ती देशभर चर्चेली गेली, कारण madha loksabha मतदारसंघातून पहिले खासदार म्हणून ज्येष्ठ नेते sharad pawar हे निवडून आले होते. त्यानंतर ते केंद्रात कृषी मंत्री होते. शरद पवारांनी प्रतिनिधित्व केलेला हा madha loksabha मतदारसंघ देशाच्या नकाशावर गेला. माढ्याच्या 2019च्या निवडणुकीसाठी सोलापूरमधून रणजितसिंह mohite patil, तत्कालीन आमदार प्रतापसिंह mohite patil हे इच्छुक होते. प्रतापसिंह mohite patil हे निवडणूक लढवण्यावरती ठाम होते. त्यामुळे mohite patil यांच्यातील वाद मिटवण्यासाठी अखेर sharad pawar यांनाच माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आली. त्यानुसार sharad pawar यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत शरद पवारांच्या विरोधात भाजपकडून सुभाष देशमुख तर महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत शरद पवारांनी 3,14,000 मतांनी बाजी मारली होती. शरद पवार यांनी माढ्यातून निवडणूक लढवल्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासाठी सुरक्षित असा बारामती लोकसभा मतदारसंघ हा रिकामा झाला होता. त्यांनी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी त्या राज्यसभेच्या सदस्य होत्या. त्यांच्या जागेवर रणजितसिंह mohite patil यांना शरद पवारांनी राज्यसभेवर पाठवलं होतं. पुढील 2014च्या निवडणुकीत विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. ज्या पवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले त्याच माढ्यातून madha आणि शरद पवारांना पाडा अशी घोषणा दिली गेली. त्यानंतर पवारांनी 2014च्या निवडणुकीत माघार घेतली. त्यांच्या जागी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह mohite patil यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यावेळी त्यांचे बंधू प्रतापसिंह mohite patil हेही उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र विजयदादांना उमेदवारी दिल्यानं प्रतापसिंह mohite patil यांनी बंडखोरी केली होती. विजयसिंह mohite patil यांच्या विरोधात महायुतीनं त्यावेळी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली होती. मोदी लाटेवर स्वार होत सदाभाऊंनी त्यावेळी तब्बल 4,64,000 मतं घेतली होती. मात्र विजयदादांनी मोदी लाटेतही 25,344 मतांनी विजय मिळवला होता.
माढ्यात 2019च्या निवडणुकीतही उमेदवारीसाठी रस्सीखेच झाला होता. mohite patil हे रणजितसिंह mohite patil यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र पक्षांतर्गत विरोधकांकडून रणजितसिंह mohite patil यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात येत होता. उमेदवारीला होणारा विरोध पाहून पुण्यातील एका बैठकीतून रणजितसिंह mohite patil हे तडकाफडकी बाहेर पडले होते. त्यानंतर mohite patil यांनी राष्ट्रवादीतील मोसकट दाबेला कंटाळून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र भाजपानं फलटणचे रणजितसिंह नाईक nimbalkar यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष संजय मामा शिंदे यांनी निवडणूक लढवली. मागील निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही mohite patil यांनी माढ्यावरील दावा सोडला होता. यावेळी मात्र mohite patil यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली होती. मात्र पुन्हा mohite patil यांना डावलण्यात आलं. माढ्यातून रणजितसिंह नाईक nimbalkar यांना पुन्हा भाजपाने उमेदवारी दिली. त्यामुळे mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून माढ्यातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. एवढ्यावरच क्लायमॅक्स होईल तो madha कसला. महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही माढ्यातून लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आणि madha पुन्हा एकदा चर्चेत आलं. पण ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी डॉक्टर देशमुख यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा मागे घेतली. सरते शेवटी काय तर भाजपचे रणजितसिंह nimbalkar आणि महाविकास आघाडीचे dhairyasheel mohite patil अशीच थेट लढत madha loksabha मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.